पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने सालार ट्रेडर्सच्या वतीने झेंडावंदनाचा कार्यक्रम करण्यात आला. मार्केट यार्ड येथे सालार ट्रेडर्सचे दुकान आहे. या दुकानाचे मालक बिलाल सालार यांच्या वतीने झेंडावंदनाचा कार्यक्रम करण्यात आला. यावेळी केदार उंबरजे, इक्बाल कडचे, संस्थापक अध्यक्ष कलीम मुघल, सैफन शेख, शौकत नदाफ, मोहम्मद अहमद खान, अजीज शेख, गफ्फार चांदा तसेच कामगार सिकंदर शेख, इस्माईल शेख, सादिक शब्दी, आबिद रायली तसेच लक्ष्मी देसाई आदी कामगार वर्ग उपस्थित होते. वरील कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अजित शेख यांनी परिश्रम केले. यावेळी फोटोग्राफर उत्तम कुमार वाघमारे, पत्रकार अकबर शेख आदी उपस्थित होते. मी संपादक शब्बीर मन्यारसह कॅमेरामन अकबर शेख. जय हिंद.
सोलापूर येथे मार्केट यार्डमध्ये बिलाल ट्रेडर्स <clears throat> म्हणजे तर सालार ट्रेडर्स या दुकानाच्या जवळ आम्ही आलेलो आहो आणि दरवर्षी सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्ट रोजी ते कामगारांसाठी अ, व वेगवेगळे उपक्रम राबवतात. त्यांच्या दुकानात परत आम्ही भेट देण्यासाठी आलेलो आहो. आता त्यांचे तिथले मुनीम व त्यांचे कामगार युनियन लीडर आमच्यासोबत आता दोन दोन मिनिटं त्यांनी बोलणार आहेत, स्वतः मालक पण बोलणार आहेत. त्याबद्दल पहिला त्यांच्या तिथल्या चांगलं एक कार्य उद उद्दिष्ट काम करणारे आजूबाई शेख ज आजूबाई जमादार यांनी त्यांची प्रक्रिया प्रतिक्रिया बोला.
मी अजितभाई शेख, बिलाल सालारचा यांचा कार्यकर्ता आहे आणि दरवर्षी सव्वीस जानेवारी असो या पंधरा ऑगस्ट असो, सगळं कामगार, मुनीम, खमाल, तोलार सगळ्यांना तिने खाऊ वाटप करतात आणि देशासाठी मनापासून त्याने खर्च करतात. त्यांचं मी मनापासून हार्दिक अभिनंदन करतो. पण आणि पंधरा ऑगस्ट वा या अठ्ठ्याहत्तर दिन आहे, यासाठी बी सगळे देशवासियांना मी मनापासून आणि बिलाल सालार या या सगळ्या कुटुंबापासून मी धन्यवाद आणि हार्दिक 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 शुभेच्छा देतो.
अठ्ठ्याहत्तर सालगिरह के मैं पूरे हिंदुस्तान के देशवासियों को मुबारकबाद देता हूँ. अठ्ठ्याहत्तरवा सालगिरह के मौके पर मैं पूरे हिंदुस्तान के लोगों को बहुत बहुत मुबारकबाद देता हूँ.
आणि अंतिम न्यायाचे संपादक, आमचे मुख्य संपादक अ, सबीरभाई मनियार आवर्जून अ, या दुकानाला भेट देण्यासाठी इथं उपस्थित आहेत. त्यांनी पण दोन मिनटं त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त करतील.
आज पंधरा ऑगस्ट रोजी स्वा आपला देश स्वातंत्र्य झाला, त्या उद्देशाने आज आमचे मित्र सालारभाई यांनी जे कार्यक्रम आयोजित केलेला आहे हे एक आनंद उत्सव आहे.
त्यासाठी मी आज स्वातंत्र्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
आणि तसंच अ, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेबांचे अ, कट्टर फो फोटोग्राफर म्हणून त्यांचं ओळख आहे. आवर्जून माझ्यासोबत त्यांनी या दुकानाला पण व्हिजिट केले, त्यांनी त्यांचा मनोगत व्यक्त करतील.
मी उत्तम कुमार वाघमारे, छायाचित्रकार आहे. आज अ, मार्केट यार्ड येथे हे चावल का दुकान बडा है, सालार कंपनी, सालार ट्रेडर्स.
हम्म, हम्म, हम्म.
आज पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस हे अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण झालेलं आहे. सध्या तर संपूर्ण अठ्ठ्याहत्तर वर्ष रनिंग झाले आहे. त्याच्याबद्दल मी सालार कंपनीच्या वतीने ऑगस्ट पंधराचं अष्ट हे स्वातंत्र्य निमित्तानं शुभेच्छा देतो.
माता की, भारत माता की.